Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी राहू नये, मागे राहू नये. अभ्यास असेल, नोकरी असेल, व्यापार असेल, शिक्षण असेल तर किंवा कोणतंही काम असेल, त्यांनी जे काम हातामध्ये घेतलं असेल तर त्यांना त्यामध्ये यश मिळावं. त्यांच्यावरती कधी कोणतं संकट, दुःख, अडचणी येऊ नये, त्याबरोबर कोणतं आजारपणही त्यांच्यापर्यंत येऊ नये, यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. आत्ताच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत त्यासाठी काही प्रभावी असे ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. त्यामधलाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला त्यांच्यावरती उतरून फेकायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. येत्या शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे आणि त्यानंतर तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. आता या तुम्ही तीन दिवसांमध्ये हा उपाय कधीही करू शकता, तुम्हाला जमेल त्या दिवशी करायचा आहे, कारण हे तिन्ही दिवस आहेत तर ते खूप प्रभावी आहेत. या दिवशी पृथ्वीतलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या हजार पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे जर तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी सुतक असेल किंवा पिरियड्स असतील तर तुम्ही भोगीला किंवा मकर संक्रांतीला हा उपाय करू शकता. करत असताना आपली त्यावरती पूर्ण श्रद्धा असणं, विश्वास असणंही महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला मुलांसाठी कशासाठी करायचा आहे तर बघा, तुम्ही मुलांसाठी किंवा मुलींसाठी कुणासाठी हा उपाय करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. लहान असेल, मोठं असेल तरीही त्याच्यासाठी करू शकता. घरामध्ये असतील, बाहेरगावी असतील शिक्षणासाठी तरी देखील त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी कशा पद्धतीनं उपाय करायचा म्हणजे शिक्षणासाठी जर मुलं बाहेर असतील तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीनं करायचा तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपल्या मुलांना नजरदोषाचा परिणाम होऊ शकतो. बाहेरचे लोक असतात, आपल्या शेजारचे असतात, त्याचबरोबर आपले नातलगसुद्धा असतात. त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलाबद्दल किंवा आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का? तर नाही. तर त्यांची ही जी नजर आहे तर ती आपल्या मुलाबाळांना लागू शकते, मुलींना लागू शकते आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होतो. मुलांना पाहिजे तसं यश मिळत नाही आणि मग नोकरीमध्ये मिळत नाही किंवा उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरीही परदेशामध्ये जाण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, नोकरी मिळत नाही, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही. मुलं परीक्षेच्या वेळेस खूप अभ्यास करतात पण तरीही परीक्षेसाठी गेल्यानंतर जे त्यांनी जे अभ्यास केलेलं असेल तर ते सर्व विसरून जातात किंवा अचानकच मुलांचं अभ्यासातलं लक्षही विचलित होतं. मुलंही खूप हुशार असतात, अचानकच त्यांचं लक्ष विचलित होतं, कारण याच समस्या त्यांच्यासमोर येत असतात. कारण कुंडलीमध्ये कधीतरी नजरदोष, ग्रहदोष किंवा इतर कोणते तरी दोष तयार झालेले असतात, कुठेतरी ग्रह कमजोर झालेले असतात, त्यामुळे सुद्धा हे परिणाम आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो एकदा करून बघा. फक्त विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून नक्कीच करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय आपण कशा पद्धतीनं करायचा आहे तर तुम्हाला या तीन दिवसामध्ये कधीही करू शकता. तुम्ही किंक्रांतीला केला म्हणजेच मकर संक्रांतीनंतर जो दिवस येतो त्याला आपण किंक्रांत असं म्हटलं म्हणतो, त्या दिवशी जरी तुम्ही केला तरीही चालेल. त्यावेळेस तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, म्हणजे या तीन दिवसांमध्ये संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. मुलगा असेल, मुलगी असेल त्यांच्यासाठी करू शकता. दोन मुलं असतील किंवा मुली असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर त्यावेळेस तो गुप्त ठेवत, कारण आपण उपाय करतो आणि आपण शेजारी पाजारी सांगतो किंवा इतर कोणाला तरी सांगतो, त्यामुळं काय होतं की त्याची त्यांची जी नजर असते तर ती त्या उपायाला लागू शकते. त्यामुळे त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत नसतात. त्यामुळे उपाय हा गुप्त ठेवा, तुम्ही इतरांना नक्कीच सांगू शकता. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे ते बघूया. बघा, तर याच्यासाठी तुम्हाला काही साहित्य लागणार आहे. दोन ते तीन वस्तू लागणार आहेत आणि या वस्तू आपल्या घरामध्येच असणार आहेत. जर आईला सुतक असेल किंवा पिरियड असेल तर आईला पिरियड्स असतील तर मग तुम्ही वडील किंवा आजी असाल, मावशी असाल, कुणीही असाल तर तुम्ही त्या मुलांबरोबर, मुलीबरोबर तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, एक पेपर घ्या किंवा एखादा प्लेटमध्ये आता हे जे सर्व साहित्य सांगत आहे तर ते तुम्हाला एकत्र घ्यायचं आहे. आता कोणकोणतं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे ते ते बघा. म्हणजे काय तर पहिली महत्त्वाची जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे कापूर.
आता कापूर किती घ्यायचा आहे तर तुम्हाला पाच भीमसेनी कापरा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हे सगळं साहित्य तुम्हाला पाचच्या प्रमाणामध्येच घ्यायचं आहे. म्हणजे पाच कापूरच्या वड्या. आता कापूर कशासाठी तर कापरामध्ये सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तो प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर पाच लवंगा ज्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसतील, अखंड असतील, त्याला आपण फुलवाली लवंग असं म्हणतो. त्याच्यानंतर पाच दालचिनी घ्यायची आहेत. दालचिनीचे छोटे छोटे पाच तुकडे तुम्हाला करायचे आहेत आणि हे पाच दालचिनीचे तुकडे तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती पाच तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहेत. आता त्यानंतर पुढची वस्तू जी आहे तर ती म्हणजे पाच तेजपत्ता, ज्याला आपण तमालपत्र असं म्हणतो. या हे सर्व साहित्य तुम्हाला पाचच्या प्रमाणात घ्यायचं आहे आणि या पाचच वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कोणकोणत्या आहेत बघा, तेजपत्ता आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, कापूर आहे, दालचिनी आहे. या पाच वस्तू पाच पाचच्या प्रमाणात तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या एका प्लेटवरती घ्यायच्या आहेत. मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे, खाली आसन टाकायचं आहे, त्यावरती मुलांना बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेनं फिरतं तर तसं अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ते फिरवायचं आहे. आता उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्याची, गेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सगळ्यांची नजर निघून जाऊ दे, आई वडिलांची सगळ्यांची नजर निघून जाऊ दे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर उतारा उतरवायचा आहे. उतारा उतरवला की त्यानंतर आपल्याला घरातून बाहेर यायचं. आता हा उतारा उतरवत असताना शक्यतो कोणासोबतही बोलायचं नाही. आपण आपला पूर्ण उपाय करेपर्यंत बोलायचं नाही. घरातून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर घरापासून थोडंसं लांब जायचं आहे. जिथं चौक असेल, चौक नसेल मग थोडं घरापासून लांब जाऊन जिथं कुठं व्यवस्थित तुम्हाला जागा भेटेल, रोडच्या कडेला असेल वगैरे कोणाचंही फक्त हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी, कारण आपल्यामुळं कोणालाही त्रास होता कामा नये. तिथं गेल्यानंतर हे सर्व साहित्य तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे. ते साहित्य फेकलं की त्यानंतर घरी यायचं आहे. घरात येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही. घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा, कारण आपल्याबरोबर जी नकारात्मकता आपण तिथं फेकून दिलेली आहे तर ती परत येत असते. जर आपण हातपाय धुतले नाही तर ती परत घरात प्रवेश करते. त्यामुळे हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. अशा पद्धतीनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर अगोदरच उपाय करण्याच्या अगोदर एक तांब्याभर पाणी बाहेर ठेवा आणि थोडंसं तिथं बाहेर आल्यानंतर पायावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग घरामध्ये प्रवेश करा. अशा पद्धतीनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दोन मुलं घरामध्ये असतील तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी उतारा करा आणि जात असताना दोन्ही उतारे सोबत घेऊन जा. अशा पद्धतीनं हा उपाय करा. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी तर मुलांच्या फोटोवरनं हा उपाय करा. तुम्ही नक्कीच उपाय हा करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.